नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग वन त्यातील पहिलं प्रकरण पाहतोय, सर एक सामायिक समीकरणे. तर काय त्याच्यातील पहिलं गणित पहिलं सराव संच आपण पाहिलेला आहे, दुसरा पण पाहिलेला आहे, तिसरा पण आपण अर्धा पाहिला आहे. त्यातील पहि एक दोन तीन आणि तीनमधील तीन उदाहरणे पण पाहिलेले आहेत. आता आपण आपल्याला ह्या ह्या लेक्चरमध्ये चौथं उदाहरण पाहायचं आहे. खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. त्यातील आपण तीन पहिले पाहिलेत, त्याच्यात चौथा पाहायचा आहे आपल्याला. त्याआधी ते पहिले ते पहिले सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट तीन आपण बनवलेले आहेत, तीनपर्यंत बनवलेले आहेत. क्रेमरच्या पद्धती सो सोडवा ह्याच्यामध्ये तीन उदाहरणं आहेत ना, तिथपर्यंत तीनपर्यंत बनवलेले आहेत. त्याच्या तुम्हाला व्हिडिओ पण भेटतील, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटतील तुम्हाला, ती लिंक ओपन करून तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पाहायचं आहे चार, चौथं उदाहरण पाहायचं आहे. चौथं उदाहरण काय, सहा एक्स वजा वाय बरोबर वजा बारा आणि आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन हे आपल्याला पाहायचं आहे. चौथं उदाहरण चौथं उदाहरण काय, आता बघा, सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा. ह्याला भाग जाऊ शकतो का? ह्या समीकरणाला जाऊ शकतो. बघा कसा जाऊ शकतो, तुम्ही जर भाग जा गेला तर तुम्ही घालू शकता, नाहीतर जसं आहे तसं पण समीकरण लिहून तुम्ही किमती काढू शकता. कारण भाग घातला ना लहान संख्या येतात, लहान संख्या आल्या की तुम्हाला वजाबाकी पुन्हा गुणाकार करायला भागाकार करायला सोपं जातं, त्याच्यामुळे भाग घालून घ्यायचं. तर मी आता ह्याला दोन भाग घालतो. बेत्रिक सहा एक्स वजा बेदुनी चार वाय बरोबर बेसकी बारा वजा सहा, समीकरण नंबर एक. मी समीकरण छोटं करून घेतलेलं आहे म्हणजे भाग घालून. आता ह्याला जातं का आठ एक्स वजा तीन वाय बरोबर बारा, ह्याला स कोण्या संख्येने सगळ्यालाच एका ह्यानं भाग गेला तर घालायचं, नाही तर घालायचं नाही. आता ह्याला नाही जाऊ शक शकत, दोननं जाऊ शकतो आठला, पण तीन तीनला नाही जाऊ शकत. त्याच्यामुळे जशाच्या तसे तुम्ही समीकरण लिहून घ्या. आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन हे समीकरण नंबर दोन. तर आपल्याला क्रेमरच्या पद्धतीने काढायचे, सोडवायचे. क्रेमरच्या पद्धतीने सोडवण्यासाठी तुम्हाला डी डी एक्स आणि डी वायच्या किमती काढून तुम्हाला एक्स आणि वायच्या किमती काढावा लागेल. तर त्याच्यासाठी आपल्याला काही डी बरोबर काढायचे, त्याच्यासाठी आपल्याला एक ट्रिक सांगतो, ट्रिक. डी बरोबर बारा घ्यायचे, म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. डी एक्स बरोबर बत्तीस आणि डी वाय बरोबर तेरा. बारा बत्तीस तेरा हे लक्षात ठेवा. क्रेमरची पद्धत आली नाही हे लक्षात ठेवायचं, हे कोणी नाही सांगू शकत, ती मी सांगतो, ट्रिक आहे, कुठल्या पुस्तकात पण नाही दिलेलं हे. हे असं नका लिहू, कारण तुम्ही लक्षात ठेवा. पहिला स्तंभ, हे दुसरा स्तंभ आणि हे तिसरा स्तंभ. आता डी बरोबर आपल्याला काय काढायचे, डी बरोबर डी काढायचे. डी बरोबर पहिला स्तंभ तीन आणि आठ, चल नाही घ्यायचे, सहगुणक घ्यायचे त्याचे. आणि दुसरा स्तंभ वजा दोन वजा तीन. आता बघा तिरकस गुणाकार करायचा, तीनचा आणि तीनचा आणि दोन दोनचा आणि आठचा तिरकस गुणाकार करायचा. तीन गुणिले वजा तीन वजा तीन वजा दुसऱ्या कंसात वजा दोन गुणिले आठ, तीन त्रिक नऊ वजा वजा तीन आहे म्हणजे तीन त्रिक नऊ वजा तीन. तर वजा वजा कंसाच्या बाहेर आतमध्ये असलं ना, वजा गुणिले वजा अधिक आठ दोन्ही सोळा, तर काय येणार, नऊमधून सोळा जात नाहीत, पण सोळामधून नऊ गेले किती राहिले आठ. मोठ्या संख्येचं चिन्ह काय अधिक आहे, त्याच्यामुळं डी बरोबर किती आले आठ. आता आपल्याला डी एक्स काढायचे, काय काढायचे, डी एक्स काढायचे. डी एक्स बरोबर कितवा, तिसरा आणि दुसरा, म्हणजे बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा. तिसरा काय सहा वजा सहा आणि वजा दोन, वजा सहा आणि वजा दोन. दुसरा काय वजा दोन वजा तीन. आता बघा वजा सहा गुणिले वजा तीन वजा बाकी वजा दोन गुणिले वजा दोन, वजा वजा अधिक होतं, गुणाकार आहे सायंत्रिक अठरा, वजा वजा अधिक वजा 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 अधिक वजा किती चार.
अठरामधून चार गेले किती? चौदा. डी एक्स बरोबर किती आलं? चौदा. तर डी वाय डी वाय बरोबर तेरा म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. पहिला काय? तीन आणि आठ. तिसरा काय? वजा सहा वजा दोन. येते ना लक्षात? वजा सहा आणि वजा दोन बरोबर कंसात तीन गुणिले वजा दोन वजा बाकी वजा सहा गुणिले आठ बरोबर तीन दोन्ही सहा वजा सहा वजा वजा अधिक सहा आठ अठ्ठेचाळीस बरोबर सहामधून अठ्ठेचाळीस जात नाहीत, पण अठ्ठेचाळीसमधून सहा गेले किती राहिले? बेचाळीस. मोठ्या संख्येचे चिन्ह. डी वाय बरोबर किती आलं? बेचाळीस. डी वाय बरोबर बेचाळीस. आता डी बरोबर किती आले? आठ. डी एक्स बरोबर किती आले? चौदा. आणि डी वाय बरोबर बेचाळीस. ओके. तर क्रेमरच्या सूत्रानुसार एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत.
ठेवा पुन्हा.
सूत्रानुसार एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, वाय बरोबर डी वाय भागिले डी. एक्स बरोबर डी एक्स किती आहे? चौदा भागिले आठ नाही सात आले, सॉरी सात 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 आहे सात. सोळामधून नऊ गेले सात राहते. डी भागिले सतरा, सात एक सात, सात दोन्ही चौदा. एक्स बरोबर किती आले? दोन. एक्स बरोबर दोन. वायची किंमत काढायची आता आपल्याला. वाय किती आहे? अठ्ठेचाळीस भागिले सात डी सात एक सात बेचाळीस आले ना, सॉरी बेचाळीस आहे, अठ्ठेचाळीसमधून सहा गेले बेचाळीस, सात एक सात, सात त्रिक एकवीस, सात चौक अठरा, सात बाजू सात सकम बेचाळीस, वाय बरोबर सहा. एक्स आणि वाय बरोबर वायच्या किमती किती आल्या दोन आणि सहा. अशा प्रकारे तुम्ही क्रेमरच्या पद्धती सूत्रानुसार किंवा पद्धतीनुसार काढू शकता एक्सच्या आणि वायच्या किमती. हे न आहे उदाहरण नंबर चार. तुम्ही स्टॉप करून हे याचे स्क्रीनशॉट काढू शकता. वजाबाकी आणि बेरीज तुम्ही व्यवस्थित करा, तुम्हाला करता यायला पाहिजे. त्यानंतर आपण पाहतोय आता पाचवं गणित. पाचवं पाचवं चार एम प्लस सहा एन बरोबर चोपन्न. याला आपण भाग जातो का बघा, भाग गेला तर तुम्ही घालू शकता आणि ह्याला पण भाग जातो का बघा, नाही. मग मी आता याला ह्या पहिल्या समीकरणाला भाग घालतो. बे दोन्ही चार एम अधिक बेत्रिक सहा एम, बे दोन्ही चार, उरला एक चौदा झाले, बेसत्ती चौदा. समीकरण नंबर द्या एक. एम आहे इथं लक्षात ठेवा, एम आणि एन आहे, त्याच्यासाठी आपल्याला डीची किंमत तर काढावं लागेल आणि डी एम आणि डी एन असं घ्यावं लागेल. एक्स आणि वाय सहगुणक नाही, तिथं एम आणि एन सहगुणक आहेत, चल आहेत दोन, एम आणि एन दोन चल आहेत. तर तीन एम प्लस दोन एन बरोबर अठ्ठावीस, समीकरण नंबर द्या दोन. आता इथं डी बरोबर किती बारा, डी एम बरोबर बत्तीस आणि डी एन बरोबर तेरा. अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. आता डी काढायचे आपल्याला, डी बरोबर पहिला आणि दुसरा स्तंभ, पहिला तीन दोन आणि तीन, दुसरं तीन आणि दोन, तीन आणि दोन, ओके, दोन गुणिले दोन वजा तीन गुणिले तीन, बेदुनी चार वजा तीन त्रिक नऊ बरोबर वजा पाच. डी बरोबर किती आले? वजा पाच. आता डी एम काढायचे. डी एम, एक्स आणि वाय नाही तिथं, डी एम आणि एन आहेत. डी एम बरोबर तिसरा आणि दुसरा स्तंभ सत्तावीस अठ्ठावीस, दुसरा स्तंभ काय तीन आणि दोन बरोबर सत्तावीस गुणिले दोन वजा तीन गुणिले अठ्ठावीस किंवा अठ्ठावीस गुणिले तीन, सत्तावीस दुनी चोपन्न वजा अठ्ठावीस चोक चौऱ्याऐंशी बरोबर चोपन्नमधून चौऱ्याऐंशी जातात का नाही? चौऱ्याऐंशीमधून चोपन्न गेले वजा तीस, डी एम बरोबर वजा तीस, वजा बाकीचं मोठ्या संख्येचे चिन्ह वजा चौऱ्याऐंशी. तर डी एन काढायचे आपल्याला. डी एन बरोबर पहिला आणि तिसरा म्हणजे तेरा. पहिला काय दोन आणि तीन, तिसरा काय सत्तावीस आणि अठ्ठावीस बरोबर दोन गुणिले अठ्ठावीस वजा सत्तावीस गुणिले तीन बरोबर अठ्ठावीस दोन्ही छप्पन वजा सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी बरोबर छप्पनमधून एक्क्याऐंशी जातात का नाही? एक्क्याऐंशीमधून छप्पन गेले वजा ट्वेंटी फाईव्ह पंचवीस. डी एन बरोबर किती आलं? वजा पंचवीस. तर डी भेटले, डी एम भेटले, डी एन काय भेटले आपल्याला? डी भेटले बरोबर वजा पाच, डी एम भेटले बरोबर वजा तीस आणि डी एन भेटले वजा पंचवीस. तर क्रेमरच्या सूत्रानुसार काय सूत्र काय आहे?
क्रेमरच्या सूत्रानुसार काय, यम बरोबर, आता एक्स आणि वाय नाहीत पण इथं यम आणि एन, यम बरोबर डी एम भागिले डी आणि एन बरोबर डी एन भागिले डी. डी एम किती आले वजा तीस भागिले डी किती आले वजा पाच, वजा वजा अधिक पाच एक पाच, पाच सक तीस. यम बरोबर किती आलं सहा. तर डी एन काय वजा पंचवीस भागिले वजा पाच, वजा वजा अधिक पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. एन बरोबर किती आलं पाच. यम आणि एन किती आले सहा आणि पाच. अशा प्रकारे हे पाचवं पण उदाहरण आपण सॉल्व करून घेतले. तुम्हाला जर याची स्क्रीनशॉट काढून घ्यायची असली तर काढून घेऊ शकता. स्टॉ व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही स्क्रीनशॉट काढू घेऊ शकता. तर नेक्स्ट उदाहरण काय, दोन एक्स प्लस तीन वाय बरोबर दोन, दोन एक्स प्लस तीन वाय बरोबर दोन, एक्स मायनस एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन. ओके, आता आपणाला हे समीकरण नंबर आहे हे जसे जसे, पण हे समीकरण बरोबर आहे हे आहे का नाही, तर आपल्याला हे सामान्य रूपात आपल्याला बनवून घ्यावं लागेल. आधी आपण हे बनवून घेऊ, नंतर मग हे घेऊ. एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन, ह्याला दोनने गुणूत, या समीकरणाला काय करूत दोनने गुणून, म्हणजे आपल्याला छेदस्थानी दोनचे हटवायचे. दोन गुणिले एक्स वजा वजा जसे जसे दोन गुणिले वाय छेद दोन बरोबर दोन गुणिले एक छेद दोन, दोन एक्स वजा ही बे एक बे म्हणजे वाय बरोबर हे दोन घटले हे दोन घटले म्हणजे एक्स, याला नंबर द्या एक. आणि हे आपलं पहिलं समीकरण आहे दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन, याला नंबर द्या दोन. ओके, त्याआधी आपल्याला आता डी ची किंमत काढायची आहे, बरोबर. डी बरोबर बारा, डी एक्स बरोबर बत्तीस. डी वाय बरोबर बारा, बत्तीस, तेरा. क्रेमरची पद्धत आली. डीची आपल्याला D X, D Y, D D X आणि डी वाय काढायचे आहेत. बारा, बत्तीस, तेरा लक्षातच ठेवा. पहिला स्तंभ, दुसरा स्तंभ, तिसरा स्तंभ. डी काढायचे आपल्याला. डी बरोबर पहिला स्तंभ दोन गुणिले दोन आणि दोन. पहिला स्तंभ काय? दोन दोन. दुसरा स्तंभ काय? इथे काही वायच्या काही ठिकाणी काही नाही, म्हणजे एक आहे, म्हणजे वजा एक आणि तीन बरोबर. करा गुणाकार, तिरकस गुणाकार. दोन गुणिले तीन वजा एक गुणिले दोन, बेत्रिक सहा, वजा वजा अधिक दोन, बे एक बी बरोबर. डी बरोबर किती आला? आठ. डी बरोबर किती आले? आठ. आता डी एक्स काढायचे आहे. डी एक्स बरोबर तिसरा आणि दुसरा म्हणजे बत्तीस. तिसरा आणि दुसरा, तिसरा काय? एक आणि दोन. दुसरा काय? वजा एक आणि तीन बरोबर. एक गुणिले तीन वजाबाकी वजा एक गुणिले दोन, तीन ती तीन एक तीन, वजा वजा अधिक, बे एक बी, म्हणजे तीन अधिक दोन म्हणजे पाच. डी एक्स बरोबर पाच आले. आता डी वाय काढायचे तुम्हाला. डी वाय बरोबर तेरा म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ, दोन आणि दोन आणि पहिला आणि तिसरा, एक आणि दोन, दोन आणि दोन, एक आणि दोन बरोबर. दोन गुणिले दोन वजा एक गुणिले दोन, बे दोन चार, बे एक बे, वजाबाकी चिन्ह, म्हणजे चारमधून दोन गेले दोन. डी वाय बरोबर किती आलं? दोन. डी बरोबर आलं व आठ, बरोबर आहे का? डी वाय बरोबर किती आले? डी एक्स बरोबर पाच, डी वाय बरोबर दोन. क्रेमरच्या सूत्रानुसार किंवा पद्धतीनुसार पण, पद्धत पण म्हणतो किंवा सूत्रानुसार काय, एक्स एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, वाय बरोबर डी वाय भागिले डी. एक्स डी एक्सची किंमत किती आली? पाच. आणि डीची किंमत किती आली? आठ. याला भाग जातो का? नाही. म्हणजे एक्स बरोबर किती आलं? पाच छेद आठ. तर वाय डी वाय किती आहे? दोन. आणि डी किती आहे? आठ. याला भाग जातो का? जातो. दोन न बे एक बे, बे चोक आठ. वाय बरोबर एक छेद चार. अशा प्रकारे एक्स आणि वायच्या आपल्याला किमती भेटल्या, पाच छेद आठ कॉमा एक छेद चार. अशा प्रकारे तुम्ही सहावं पण गणित सोडवून घेतलं. तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचं असलं काढून घ्या. अशा प्रकारे आपल्याला सराव संच एक पॉईंट तीन पण सॉल्व झाला आहे, सॉल्व करून घेतला आहे. प्लीज Adira Classes ह्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हे चॅनल पाठवू शकता. असे जर व्हिडिओ जर पाहण्यासाठी तुम्हाला जर पाहायचे असले तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटू आता नेक्स्ट सराव संच एक पॉईंट चार नंतरच्या व्हिडिओमध्ये मी बनवतो.